नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस एक नवीन अपडेट आलेली आहे. तर या अपडेटमध्ये जिल्हा परिषद अहिल्यानगर याचा आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के याची अंतिम निवड यादी लागलेली, अंतिम निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. याचा खूप दिवसापासून हा निकाल जो आहे तर तो पेंडिंग होता. या निवड यादीमध्ये नुसतं सिलेक्ट झालेले मुलं नाही तर वेटिंगची पण यादी जी आहे तर ती लागलेली आहे. ही चांगली जी आहे अशी गोष्ट आहे. तर बघूया याच्याविषयीची संपूर्ण माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आगामी सरळ सेवेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने एक ऑल इन वन सर्वसमावेशक भरती बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे संपूर्णतः T C S I B P S pattern नुसार. याच्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर तसेच इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही या कोर्सला एनरोल करू शकता. चला तर बघूया. बघा ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली यादी आपण इथं बघू शकतो. आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी क्षेत्र कर्मचारी इतर कर्मचारी मधून अंतिम निवड यादी. मग इथं त्यांनी काय केलेले, roll number, registration number, applied category, candidate category, gender, date of birth, name, marks किती आलेले आहेत आणि शेरा म्हणजे काय निवड झाली काय नाही. बघा पहिलं आहे ओपन जनरलच्या एक्केचाळीस पोस्ट, तर याच्यामध्ये या व्यक्तींची जी आहे तर ती निवड झालेली आहे. आपल्याला इथं गुण पण बघायला मिळेल. बघा हंगामी फवारणी प्राधान्य निवड म्हणजे यांच्याकडे ते प्रमाणपत्र असेल म्हणून यांना प्राधान्य देण्यात आलेले, दोनशे पैकी एकशे अठ्ठावीस मार्क आपल्याला बघायला मिळतात. इथं जर आपण पाहिलं तर सगळ्यात म्हणजे एकशे अठ्याहत्तर, एकशे अठ्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे सत्तर, एकशे सहासष्ट असे एवढे मार्क जे आहेत तर ते बघायला मिळतात. पुढे आणखी यादी दिलेलीच आहे आपल्याला. बघा ओपन जनरल वेटिंग लिस्ट ही काय मित्रांनो प्रतीक्षा यादी आहे आणि प्रतीक्षा यादीमध्ये पण नंबर आहेत. बघा वरती जेवढे लोक खाली होतील ना तर इथल्या लोकांना हळूहळू ती जी आहे तर ती संधी इथं जी आहे तर ती भेटणार आहे. ओके, पुढं ओपन स्पोर्ट चे पर्सन तीन तीन जागा आहेत याच्यात, या तीन जागा या सिलेक्ट झाल्या. पुन्हा या तीनची वेटिंग आणखी लिस्ट दिलेली आहे, म्हणजे यांच्यापैकी जर कोणी जॉईन नाही केलं तर यांना इथं संधी जी आहे तर ती भेटून जाईल. ओपन एक्स सर्व्हिसमॅन नऊ जागा, नऊ जागांसाठी या लोकांची निवड झालेली आहे. पुन्हा जे आहे तर ते एक दोन पाच पाच जे आहे एक्स सर्व्हिसमॅन इथं वेटिंगला त्यांनी ठेवलेले आहे. पुढचं ओपन प्रोजेक्ट अफेक्टेड तीन post selected, open project affected वेटिंगचे तीन लोक इथं आपल्याला दिलेले दिसतात.
पुन्हा भूकंपग्रस्तांची एक जागा आहे, तर त्याला काही त्यांनी मे बी वेटिंग जे आहे ठेवलेलीच नाही आहे. कॅन्डिडेट्स not available म्हणजे पार्ट टाइम जे आपण म्हणतो जे पदवीधर अंशकालीन, तर ते त्यांना भेटलेलेच नाही आहेत. बघा एस सी जनरल पोस्ट चौदा पोस्ट आहेत, त्याच्यापैकी यांची जी आहे तर ती निवड झालेली एस सी ची. बघा हे सगळे नावं एस सी चे बघायला मिळतात. S C general waiting list, तर याच इथं लगेच वेटिंग लिस्ट जे आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळते. तर अशा पद्धतीने एक चांगली यादी त्यांनी दिलेली, नावं दिलेली आहेत. तर कोणाला काही डाऊट असेल यादींविषयी तर ते येऊन जाईल. आणि फक्त जे आहे तर ही संपूर्ण यादी आहे. ओके, आणखी याच्यात काही माहिती दिली का बघूया. बघा इथं अपात्र उमेदवारांची यादी पण एक जी आहे तर ती त्यांनी दिलेली, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्याचं नाव, बैठक क्रमांक आणि मूळ कागदपत्र तपासणी कामी जिल्हा हिवताप अधिकारी यांच्याकडील नव्वद दिवसांचे अनुभव प्रमाणपत्र सादर न करता अनुभव प्रमाणपत्रे सैनिकी कार्यालयाचे सादर केले असल्याने अपात्र त्यांना घोषित करण्यात आलेले. म्हणजे त्यांचं डॉक्युमेंट जे आहे जे पाहिजे होतं तर ते भेटलेलं नाही, तर या सगळ्या लोकांना त्यांनी जे आहे तर ते अपात्र देखील जे आहे तर ते इथं केलेलं आहे. ओके, पुन्हा अपात्र आणखी आहे बिगर हंगामी फवारणी क्षेत्र, मग याच्यामध्ये खूप सारे लोक गैरहजर राहिलेले आहेत कारण की त्यांची दुसऱ्या ठिकाणी जे आहे तर ती निवड झालेली आहे, तर ते गैरहजर राहून त्यांनी चांगलं काम केलं कारण की त्यांच्यामुळे बाकीच्यांना पण जे आहे तर ती संधी इथं भेटू शकते. बघा अशा पद्धतीने आता याच्यामध्ये ज्यांची निवड झाली ना त्यांचं त्यांना फक्त एक आव्हान आहे की तुमच्यापैकी ज्या उमेदवारांची निवड लिपिकला झाली असेल, म्हणजे एमपीएससी लिपिकचा सात हजारचा लॉट होता त्याच्यात झाली असेल, किंवा खूप लोकांची तलाठीला नंतर कुठंतरी झालेली, किंवा तुम्हाला याच्यापेक्षा जर चांगली पोस्ट भेटली असेल ना तर कृपया करून हे तुम्ही सोडून द्या. काही लोकांनी डबल फॉर्म भरले होते आरोग्य सेवकचे, ते दुसऱ्या जिल्ह्यात म्हणजे त्यांना होम टाउन भेटून गेलेलं आहे, तर तशांनी लवकर राजीनामा देऊन लवकर बाहेर पडून काहींनी कागदपत्र पडताळणीसाठी जाऊच नका, घेऊच नका, म्हणजे बाकीच्यांना ही जी संधी जी आहे ना तर ती उपलब्ध होईल आणि कोणीतरी एका गरीब व्यक्तीला, गरजू व्यक्तीला सरकारी नोकरी करण्याची खरंच जी आहे तर ती संधी भेटू शकते. आणि ज्या उमेदवारांना आगामी परीक्षेसाठी त्यांची तयारी करायची असेल आणि त्यांना वाटतं आपण व्यवस्थित पद्धतीने तयारी केली पाहिजे आणि ज्या पद्धतीने यांचे नाव आज आलेले आहेत त्याच पद्धतीने माझंही नाव एका यादीत यावं, याच्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्या तयारीला मदत म्हणून, मार्गदर्शक म्हणून इग्नाइट अकॅडमी ही तुमच्या सोबत असणार आहे. तुमचे काही डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. स्क्रीनवर आपला नंबर आहे, त्याला देखील कॉल करू शकतात. वेगवेगळ्या ऑनलाईन बॅचेससाठी तुम्ही आपल्या इग्नाइट अकॅडमी हे ॲप जरूर डाउनलोड करू शकतात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.